टेस्ला पाठोपाठ विनफास्टनं भारतात उघडलं पहिलं शोरूम, पस्तीस डीलरशिपची योजना. नमस्कार, lokvruttaमध्ये आपलं स्वागत. एलॉन मस्कच्या टेस्लाच्या पावलावर पाऊल टाकत आता व्हिएतनामची प्रसिद्ध इलेक्ट्रिक वाहन उत्पादक कंपनी विनफास्टनं भारतीय बाजारपेठेत दमदार एंट्री केली आहे. गुजरातमधील सुरत इथं विनफास्टनं आपलं पहिलं शोरूम सुरू केलं आहे. रविवारी एका भव्य सोहळ्यात या तीन हजार चौरस फुटांच्या शोरूमचं उद्घाटन करण्यात आलं, जे भारतातील इलेक्ट्रिक वाहन बाजारपेठेत आपली मजबूत उपस्थिती प्रस्थापित करण्याच्या दृष्टीनं विनफास्टसाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. या नव्या शोरूममध्ये विनफास्टच्या आगामी premium electric S U V V F six आणि व्ही एफ सेवन मॉडेल्स प्रदर्शित केल्या जातील. विशेष म्हणजे भारत हे असं पहिलं जागतिक बाजारपेठ आहे जिथं विनफास्ट व्ही एफ सिक्स आणि व्ही एफ सेवनच्या विशेष आवृत्त्या लॉन्च करतायत, जे भारतीय ग्राहकांसाठी एक मोठी संधी आहे. विनफास्टची या वर्षाच्या अखेरीस भारताच्या सत्तावीसहून अधिक शहरांमध्ये पस्तीस डीलरशिप उघडण्याची महत्वाकांक्षी योजना आहे. या वाहनांची असेंब्ली तमिळनाडूतील थुतुकुडी इथं असलेल्या कंपनीच्या आगामी उत्पादन प्रकल्पात केली जाईल. ग्राहक आता थेट कंपनीच्या अधिकृत वेबसाईट विनफास्ट ऑटो डॉट इनला भेट देऊन आणि एकवीस हजार रुपये जमा करून शोरूममध्ये आपल्या पसंतीच्या विनफास्ट गाडीची बुकिंग करू शकतात. विनफास्टनं एका निवेदनात स्पष्ट केलं आहे की भारत त्यांच्यासाठी एक धोरणात्मक बाजारपेठ आहे आणि भविष्यात भारताला इलेक्ट्रिक वाहन उत्पादन केंद्र बनवण्याची त्यांची दीर्घकालीन वचनबद्धता आहे. तमिळनाडूतील थुतुकुडी इथं लवकरच उत्पादन कारखाना स्थापन केला जाईल, जिथं या वाहनांची असेंब्ली केली जाईल. विनफास्ट आशियाचे सीईओ फाम सानह चाऊ यांनी या प्रसंगी बोलताना सांगितलं की सुरत, गुजरातमधील पहिलं विनफास्ट शोरूम भारताप्रती आमची वचनबद्धता दर्शवतं. विनफास्टचा अद्वितीय अनुभव भारतीय ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. गुजरातमधील या डीलरशिपसह आमचं लक्ष केवळ अत्याधुनिक इलेक्ट्रिक वाहनं प्रदान करणं नाही, तर ग्राहकांचा विश्वास आणि गुणवत्ता स्थापित करणं हे आहे. विनफास्टच्या या आगमनामुळं भारतीय इलेक्ट्रिक वाहन बाजारपेठेत स्पर्धा अधिक तीव्र होणार असून ग्राहकांना नवीन आणि आकर्षक पर्यायांची उपलब्धता वाढणार आहे.